दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
त्यांच्या विरोधात जाता त्यांचं काय झालं ते त्यांचे मिंदे असतील, आम्ही काय कोणाचे मिंदे नाही. आम्ही आमच्या पक्षाचे काम करणारे मंडळी आहोत आणि आम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहोत. लक्षात आलं का? आम्ही एऱ्यागाबाळ्याचे सैनिक नाही आहे की जे त्यांच्या विरोधात जाल. पहिलं विरोधात गेलं कोण, काय कोण, ह्याची तर चौकशी करा. पहिली निवडणूक कोणाची होती आणि दुसरी निवडणूक कोणाची होती? मी मगाशी त्या दिवशी पण सांगितलं, या पालीच्या गणपतीच्या बल्लाळेश्वराच्या समोर छातीवर हात ठेवून सांगायचं की आम्हाला तिघांना पाडण्याचं काम जर त्यांनी केलं नसेल तर, नाहीतर आम्ही हात ठेवून सांगतो दोघं जण, कारण आमच्याच मतदारसंघाचा जर आम्ही काम केलं का नाही ते, जर कोणाच्यात हिंमत असेल तर बालीच्या बल्लाळेश्वरच्या मंदिरात यावं, आमची तयारी आहे.
रायगडच्या पालकमंत्री पदावरून सत्ताधारी महायुतीत रणकंदन माजले आहे. या प्रकरणी सत्ताधारी शिवसेनेचे मंत्री भरतशेठ गोगावले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर पाठीत खंजीर खुपसल्याचा आरोप केला आहे. या आरोपामुळे या दोन्ही सत्ताधारी पक्षातील वाद अधिकच ताणला गेला आहे. महायुती सरकारने 18 जानेवारीला सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची यादी जाहीर केली. त्यात रायगडचे पालकत्व महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेने रायगड जिल्ह्यावर दावा सांगितला आहे. भरतशेठ गोगावले यांनी रायगडवर आपला हक्क सांगितला. यामुळे महायुतीत बेबनाव निर्माण झाल्याचे चित्र आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री भरत गोगावले यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर उपरोक्त शब्दात निशाणा साधला आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.